आकाशात दिली. बरेच जण काय म्हणतात, पायव माणसं वीज पडते. माझी तुम्हाला विनंती आहे, महिला बिलकुल म्हणतात पायव माणसं वीज पडते, पण यापुढे एक लक्षात घ्या, पायव माणसं वीज कधीच पडत नाही. पण तुम्ही काय करता, त्या पायव माणसाला तांब्याच्या कडं हातात घालतात. यापुढे तांब्याच्या कडं कोणी हातात घालत जाऊ नका. तांब्याचं कडं तुम्ही हातात घातलं, बाहेर विजा कडकडायला लागल्या आणि तुम्ही बाहेर गेलं तर बिलकुल तुमच्या अंगावर वीज पडते. म्हणून विजा कडकडत असताना हातामध्ये तांब्याचा कडं घालायचं नाही. आता या विजेबद्दल सविस्तर माहिती सांगतो. आता तुम्ही ज्या गावामध्ये आहेत बघा, तुम्ही तुमच्या गावामध्ये इतक्या विजा कडकडतात, तुमच्या गावात कडकडतात, सगळ्या गोष्टी होतात, पण विजा तुमच्या गावात पडत नाहीत आणि गावाच्या बाहेर 2 किलोमीटरने विजा पडतात. मग तुमच्या गावातल्या विजा कोण वाचितं? तर तुमच्या गावातल्या विजा वाचणारं कोण आहे माहिती आहे का? तुमच्या गावातल्या विजा वाचणारं तुमच्या गावातलं ते मंदिरावरचा कळस आहे बघा. वाटल्यास वहीमध्ये लिहून ठेवा. भविष्यात जर तुमच्या गावात वीज पडली ना, तुमच्या गावात त्या मंदिराच्या कळसा पडन, कळस तुटून जाईल, पण तुमच्या बाजूच्या घराच्या शेजाऱ्याच्या घरावर कोणाच्या पडणार नाही. कशामुळं? ते जे कळस आहे हे कासा धातूचं आहे, म्हणून कासा धातू काय करतं, वीज ओढून घेतं, तिथं संपून टाकतं. तुम्ही आजींना विचारा, पूर्वी आपल्या घरी काशाच्या वाट्या होत्या, काशाच्या प्लेट होत्या. आपले पूर्वज काय करायचे, 1980-85ला अवकाळी पाऊस सुरू झाला की रात्री ती वाटी घ्यायची, अंगणात नेऊन टाकायची. रात्र्यात ती वीज पडायची बी लक्षात बी येत नव्हती, जमिनीमध्ये संपून जायची. पण ज्यांच्या घडं ती वाटी नसायची, मग ते काय करायचे, लोखंडी पहार घ्यायचे, अंगणात नेऊन टाकायचे. योगायोगाने वीज पडली तरी ती लक्षात येत नव्हती. पण योगायोगाने काय झालं, महाराष्ट्रामध्ये इतके मंदिर झालेत मोठे मोठे उंच. तुम्ही बघा, भविष्यात तुम्हाला पेपरला बातमी येते. आता हे जे पाऊस येणार आहे ना उद्याचा, 13 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर, तुम्हाला एखाद्या तरी पेपरला बातमी येईल की यूट्यूबला तरी दिसत या मंदिरावर वीज पडली आणि त्याला कळस तुटला, अशा घटना भविष्यात घडणार आहे. आता या विजेबद्दल शॉर्टकटमध्ये सांगतो. आकाशातील वीज ही एक नैसर्गिक आपत्ती. या पृथ्वीचा पृष्ठभाग ऋणभारित असतो, वातावरण धनभारित असते आणि या वातावरणामधून सतत इलेक्ट्रॉन वाहत असतात. विजा नाही पडल्यानं पृथ्वी आणि वातावरणातील विद्युत संपतो, 5च मिनिटात संपुष्टात येईल. म्हणून विजा पडणं चांगलं आहे, पण विजा पडणं वाईट आहे. अगोदर चांगलं कसं आहे, विजा पडणं चांगलं कसं सांगतो की ज्यांच्याकडं समजा ऊस आहे, उन्हाळ्यामध्ये मेमध्ये जिथं पाऊस पडला, विजेच्या कडकडात ज्यांच्या ऊसाला पाऊस पडला त्यांच्या ऊसाला येणार उतार येणार. कशामुळं? त्या विजेच्या पावसामध्ये नायट्रेट ऑक्साईडचं प्रमाण असतं, म्हणून विजेचा पाऊस चांगला. विजेचा पाऊस वाईट कशामुळं? या विजा आपल्या शेतकऱ्याच्या मुलाच्या अंगावर पडतात, बैलावर पडतात, जनावर पडतात, म्हणून विजेचा पाऊस वाईट आहे. या विजा पडू नये म्हणून काय काळजी घेतात? माझी सगळ्याला विनंती, विजा कडकडत असताना आंब्याच्या झाडाखाली, लिंबाच्या झाडाखाली थांबत जाऊ नका. झाडावर 16% विजा पडतात. झाडावर कशामुळे वीज पडते? कारण की झाडाची मुळी जमिनीमध्ये पाण्यापर्यंत गेलेली असते. वीज काय करते, पाण्याला शोधते, आर्थिंगला शोधते. म्हणून विजा कडकडत असताना झाडाखाली थांबायचं नाही. विजा कडकडत असताना उंच नारळाच्या झाडाखाली उभं राहू नका, नारळाच्या झाडावर देखील वीज पडते. विजा कडकडत असताना गावातल्या पाण्याच्या टाकीखाली थांबू नका, पाण्याच्या टाकीवर देखील वीज पडते. मग पाण्याच्या टाकीवर कशामुळे पडते? कारण की तिथं पाणी असताना वीज काय करते, पाण्याला शोधत राहते, म्हणून हे लक्षात येतं. विजा कडकडत असताना तुमच्या घराच्या बाजूला मोबाईल टॉवर असतात, त्याला हात लावून उभं राहू नका. मोबाईल टॉवरवर देखील वीज पडते, पण तिथं विद्युत कंडक्टर असल्यामुळे ती वीज जमिनीमध्ये संपून जाते. नुसता आवाज आलेला तुम्हाला लक्षात येतो. विजा कडकडत असताना लोखंडी घराच्या बाजूला विद्युत पोल असं, त्याच्या बाजूला हात लावून उभं राहू नका. विद्युत पोलवर वीज पडते. मग विद्युत तुमची कशी लक्षात येते की वीज एकदम जोरात वाजते आणि तुमच्या घरची लाईट एकदम ट्रिप होते, म्हणून हे लक्षात येतं. विजा कडकडत असताना सगळ्यात सोपा आपला जो मित्र आहे, आपला जो कामगार आहे, त्यांना म्हणायचं सरळ घरी जा आणि स्वतःचा जीव वाचवा. आणि तुम्हाला सांगतो, विजा कडकडत असताना आपल्या घरच्या उंच टेरेसवर गच्चीवर जाऊन उभा राहत जाऊ नका. उंच ठिकाणी वीज काय होते, थोडे आकर्षल्या जाते, म्हणून हे लक्षात घ्यायचं. विजा कडकडत असताना स्विमिंग टँकमध्ये पोहत जाऊ नका. काय होतं, तळ्यामध्ये जवळपास 28% विजा पडतात. तळ्यामध्ये कशामुळे पडतात? तिथं पाणी असताना वीज काय करते, सगळ्यात महत्त्वाचं पाण्याला शोधते, म्हणून स्विमिंग टँक किंवा तळ्यामध्ये पोहत जाऊ नका. सगळ्यात सोपं, विजा कडकडायला लागले की आपलं घर जवळ करायचं आणि स्वतःचा जीव वाचायचा. हे झालं विजेबद्दल. तर या ठिकाणी सांगण्यासारखं खूप आहे, पण परत सरला म्हण की एखाद्या परत एखादा मोठा कार्यक्रम असला तर तिथं सगळ्या गोष्टी सांगितल्या जातील. तर या ठिकाणी परत या ठिकाणी मला बोलिलं.